ताण म्हणजे एक अदृश्य शत्रू. तो न दिसतो ना ऐकू येतो, पण हळूहळू माणसाचं संपूर्ण आरोग्य गिळून टाकतो. शरीर ठीक असतानाही माणूस थकलेला, चिडलेला आणि अस्वस्थ वाटतो. हे सगळं ताणाचं परिणाम असतं. आपल्या रोजच्या आयुष्यात आपण इतक्या छोट्या छोट्या गोष्टींवर ताण घेतो की त्याचं ओझं मन आणि शरीर दोन्ही थकवून टाकतं. ताणाची सुरुवात मनातून होते, पण परिणाम शरीरावर दिसतात. डोकेदुखी, पचनाच्या समस्या, रक्तदाब, हृदयविकार या सगळ्यांच्या मुळाशी मानसिक ताण दडलेला असतो. प्रत्येक विचार शरीरात रासायनिक बदल निर्माण करतो. नकारात्मक विचारांमुळे शरीरात ताणा हॉर्मोन वाढतात आणि ते हळूहळू आपल्या आरोग्याची मुळं हलवतात. म्हणूनच मनात शांतता राखणं हे कोणत्याही औषधापेक्षा अधिक प्रभावी आहे. ताणावर मात करण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे थांबणं. आपण सतत काही ना काही करत असतो, पण कधी स्वतःसाठी थांबतो का? काही मिनिटं डोळे मिटून खोल श्वास घेणं, आवडतं संगीत ऐकणं, थोडं चालणं, ह्या छोट्या सवयी ताण वितळवतात. निसर्गात वेळ घालवणं तर मनासाठी जणू औषधच आहे. हिरव्या झाडांकडे पाहणं, आकाशातले ढग बघणं वा फक्त शांतपणे श्वास ऐकणं हे मनाला स्थिरतेकडे नेतं. ताण टाळायचा नसेल तर त्याचं रूपांतर करायला शिकायला हवं. कामाचं, जबाबदाऱ्यांचं किंवा नात्यांचं ओझं म्हणून न पाहता त्याकडे आव्हान म्हणून पाहिलं तर ताण प्रेरणेत बदलतो. प्रत्येक समस्येकडे ही मला काहीतरी शिकवणार आहे या दृष्टीने पाहिलं की मन अधिक परिपक्व होतं. खरं तर ताण पूर्णपणे नाहीसा होणं शक्य नाही, पण त्याचं व्यवस्थापन शिकणं हेच खऱ्या आरोग्याचं लक्षण आहे. मन शांत असलं की शरीर आपोआप बळकट होतं. म्हणूनच म्हणतात, मन जिंकलं तर जग जिंकलं. कारण आरोग्याचं खऱ्या अर्थानं रक्षण शरीर करत नाही, ते मन करतं.